रस्त्याने पायी जात असलेल्या 5 ते 6 मुलीकडे पाहून अश्लील चाळे करणाऱ्या 5 तरुणांना पोलीस ठाण्याची हवा खावी लागली. अमरावती वडाळी स्थित बांबू गार्डन परिसरात हा घटनाक्रम घडला. पोलिसांनी 2 जुलै रोजी रात्री 11:30च्या सुमारास आरोपी शेख फैजान शेख कादर वय वर्षे 19, मुदस्सीर खान अनीस खान वय वर्ष 20, दोघेही राहणार ताजनगर, शेख शहागीर उर्फ सोनू वल्द शेख याकूब वय वर्ष 20 अलीमनगर व जय संतोष सरते वय वर्ष 21 व आयुष राजेश किल्लेकर वय वर्ष 21, दोघेही राहणार चपराशीपुरा यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. 29 जून रोजी दुपारी वडाळी स्थित बांबू गार्डन येथे काही मुली रस्त्याने पायदळ जात असताना दोन मोटारसायकलवर बसून 5 टार्गेट मुले तेथे आली. त्यांनी मुलींसमोर अश्लील हावभाव करीत मोबाईलमध्ये शूटिंग देखील घेतली. आरोपींपैकी एक वाहन क्रमांक त्या मुलीने टिपला. मुलींनी ती घटना फ्रेजरपुरा पोलिसांना सांगितली. कुणीही सार्वजनिक ठिकाणी संमतीशिवाय व्हिडिओ शूटिंग काढून ती सोशल मीडिया साईटवर प्रसारित करीत असेल तर याबाबत तात्काळ पोलीस ठाण्यासह डायल 112वर माहिती देण्यात यावी. माहितीदाराचे नाव गोपनीय ठेवले जाणार आहे.
2 तारखेला आम्ही पेट्रोलिंग करत असताना आम्हाला माहिती मिळाली की 29 तारखेला काही मुलांनी तिथं बांबू गार्डनच्या समोर रील्स काढलेली आहे आणि ती व्हायरल झालेली आहे. अशा माहितीवरून आम्ही थोडं अभ्यास करून शोध घेतला असता एक मोटरसायकल मिळाली. मोटरसायकलवरून जी संशयित मोटरसायकल होती त्याच्यावर आम्ही बाकीच्या चार तो व्हिडिओ बघितला. व्हिडिओ बघितल्यावरून त्यातील जे मुलं होते त्यांचा शोध घेऊन आम्ही त्यांना विचारपूस केली. विचारपूस केल्यावर त्यांचे जे मोबाईल बघितले, मोबाईलमध्ये जो व्हिडिओ होता मुलींना त्रास देण्याबद्दलचा, तो बघून आम्ही त्यांच्यावर पोलीस स्टेशन आणून विचारपूस केली आणि त्यांच्यावर मग आम्ही कलम 3(5) भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अमरावती शहरवासियांना, विशेषतः तरुण मंडळी, वृद्ध व्यक्ती किंवा मुलींना त्यांच्या इच्छेविरुद्ध जर कोणी कोणी व्हिडिओ वगैरे काढत असेल किंवा कोणी असं त्रास देत असेल, जे त्यांना व्हिडिओ काढताना त्यांनी काढू नये असं जर कोणाला वाटत असेल, तर अशा व्यक्तींनी प्रत्यक्ष आम्हाला तक्रार न देता किंवा 112वर किंवा पोलीस स्टेशनच्या नंबरवर सुद्धा अशी तक्रार दिली तरीसुद्धा आम्ही आमच्या वतीने CP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच DCP sir, ACP sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या वतीने कारवाई करू, जेणेकरून मुलींना त्रास होणार नाही, त्यांची माहिती मुली, महिला वगैरे त्यांची माहिती गुप्त राहील आणि अमरावती येथे शांतता प्रस्थापित राहील. रील्स बनवणारे जे मुलं आहेत त्यांनी कोणाच्या इच्छेविरुद्ध किंवा रील्स बनवताना थोडी काळजी घ्यायला पाहिजे, मुलांनी पण किंवा मुलींनी पण काळजी घ्यायला पाहिजे. असे कोणाचीही रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी रील्स घेऊ नये, कोणाच्या संमतीविना रील्स घेऊ नये. रील्स घेताना थोडी काळजी घ्यायला पाहिजे आणि काळजी घेताना दुसऱ्याला त्रास होणार नाही, नाहक त्रास होणार नाही, असं रील्स बनवणाऱ्या व्यक्तींना किंवा मुलामुलींना असं आव्हान आहे माझं.